आज इथे बरीच मंडळी ज्येष्ठच आहे. माझ्या कवितेचं शीर्षक ही ज्येष्ठत्व आहे.
माईक जवळ घे.
कवितेचं शीर्षक ही ज्येष्ठत्व आहे. चाहूल लागे ज्येष्ठत्वाची, वय परत्वे आयुष्याची. चाहूल लागे ज्येष्ठत्वाची, वय परत्वे आयुष्याची. दिवस गेले, महिने गेले, संपत वर्षे आली जीवनाची. ईश्वराचीच होती कृपा, मिळाला जन्म मानवाचा. ईश्वराचीच होती कृपा, मिळाला जन्म मानवाचा. आशीर्वादही होता त्याचा, खरा आनंद मिळाला जीवनाचा. या जन्मामुळेच मिळाली असंख्य अशी नाती. या जन्मामुळेच मिळाली असंख्य अशी नाती. मातापित्यांचे थोर उपकार, सगे सोयरे अवतीभोवती. बालपण असते सदैव सुखी, पण तारुण्य असते खडतरी. बालपणे असते सदैव सुखी, पण तारुण्य असते खडतरी. प्रवास अवघड हा जीवनाचा, पण जीवनरूपी नौका पार केली पैरतीरी. झिजली वर्षे चंदनासारखी, झिजली वर्षे चंदनासारखी, आयुष्यही झाले फुलपाखरासारखे. सप्तरंगी जीवन बहरले, जणू आकाशी चांदण्यासारखे. अनेक चंद्रदर्शने झाली या जीवनी, डोळ्याचे पारणेच फिटले. अनेक चंद्रदर्शन झाले या जीवनी, डोळ्याचे पारणेच फिटले. सहस्रचंद्राची आस आता, जीवनही सुखमय झाले. जीवनाचा सूर्य येई आता मध्यान्हीला, शरीर लागले थकायला. जीवनाचा सूर्य येई आता मध्यान्हीला, शरीरही लागले थकायला. सूर्यास्त तर निश्चितच आहे, पण तयार नाही हे मन मानायला. पण चाहूल लागे ज्येष्ठत्वाची, वय परत्वे आयुष्याची. धन्यवाद.